कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला मदत केलीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबद्दल कोणाचं दुमतही नाही. हे सगळेच या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे निर्णय घेतील. त्यात काय जे निकष आहे त्या निकषामध्ये बदल बदल करून आजच्या ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मदत ही माझ्या शेतकऱ्यांना केली जाईल.
शेतकरी मित्रांनो बघा, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्जमाफीचे आता गिफ्ट देऊन शेतकऱ्यांची आता दिवाळी गोड करणार आहे. आता दसऱ्याच्या दिवशीच मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की यावेळी शेतकऱ्याची आता तोंड गोड करणार. आता दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी आता शेतकऱ्यांची आता कर्जमाफ निश्चित होईल आणि घोषणा होताच सगळीकडे एकच चर्चा, आपल्या जिल्ह्यात या यादीत आहे का? आता बघा, सरकारने निर्णय घेतलेला की फक्त 20 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आता पहिल्या टप्प्यात कर्जमाफ होणार आहे आणि उरलेले जिल्ह्यात थोडासा वाट पाहावी लागणार, पण ही फक्त सुरुवातच आहे असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. बघा, आता कर्जमाफ अंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत थट्ट कर्ज माफ करण्यात येणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता दिवाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एक मोठं ओझं हलकं होणार आहे. पण हे निर्णय एवढा सोपा नव्हता. सरकारकडे आधी निधीची नव्हती. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यामुळे सरकारांची तिजोरीमध्ये कर्ज माफ करण्यासाठी पैसे नव्हते. मात्र आता केंद्र सरकारकडून नुकतीच मोठी निधी मिळाल्यानंतर हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पुढील 10 दिवसात प्रत्येक जिल्ह्यात एक समिती तयार होणार आहे, ती तपासणी करणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता कर्ज शेतीसाठी घेतलेले आहे का? कारण काही शेतकऱ्यांनी शेतीसाठी कर्ज काढून ते दुसरी ठिकाणी वापरलेले आहे हे लक्षात आले होते. म्हणून यावेळी सरकारने अगदी तपासून योग्य पात्रता न्याय देणार आहे. आता एक गोष्ट समजून घ्या की कर्जमाफ फक्त पात्र शेतकऱ्यासाठी आहे. जर तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरी असेल किंवा तुमचे आई-वडील पेन्शनधारक असेल तर या योजनाचा लाभ मिळणार नाही आणि ज्यांचे नेहमी वेळेवर कर्ज फेडत आहे त्यांनाच पण हे सरकारनं विसरणार नाही. असे प्रामाणिक शेतकऱ्यांना बघा 25,000 रुपये बोनस मदत म्हणून जाहीर केले जाणार आहे. आता हे पण मोठा पाऊल आहे. आता महत्त्वाचे कोणते 20 जिल्हे आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता टप्प्यात कर्जमाफीसाठी निवडलेले गेलेले आहे. आता चला बघा टप्प्याटप्प्याने आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या शेतकऱ्याचे कर्जमाफ होणार आहे आता बघा पटपट बघून घेऊया. आता सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा ते जिल्हे कोणते आहे. आता कोणत्या जिल्ह्यात 20 जिल्हे आहे, त्या 20 जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्यांची बघा यादीसुद्धा स्वतः सरकारने जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्वात मोठा म्हणजेच की बघा महत्त्वाचा जिल्हा म्हणजे की बघा पालघर व तसेच शेतकरी मित्रांनो बघा छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, रायगड, नाशिक, जळगाव, रत्नागिरी, धुळे, अहमदनगर, नंदुरबार, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, वर्धा, भंडार, चंद्रपूर, नांदेड, लातूर ही यादी सरकारकडून अधिकृत रीतीत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण वरील यादीमधील तुम्हाला जिल्हे सांगितलेले आहे की या जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना दिवाळीच्या मुहूर्त 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफ मिळणार आहे.
आता तुम्ही विचाराल की आमचे नाव या यादीत कसं पाहायचं, तर यासाठी सरकारने जिल्ह्यानेही यादी तयार केलेली आहे, ज्या तहसील कार्यालयात आणि बँक शाखामध्ये लावण्यात जाणार आहे. त्यात तुमचं नाव असल्यास अभिनंदन, आता दिवाळीला तुमचं कर्ज माफ होणार आहे. पण मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही कर्ज थकीत आहे आणि बँकेकडून परतफेड नोटीस आली असेल तर अजिबात घाबरू नका आणि सध्या कर्ज भरण्याची घाई करू नका, कारण एकदा कर्ज भरले तर तुम्ही कर्जमाफीची यादीतून बाहेर पडाल. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की कर्जमाफ मिळणार आहे, पण खरी शेतकऱ्यांना आता आवश्यकता कागदपत्र. पण लक्षात ठेवा, आता शेतकरी मित्रांनो बघा, कर्जमाफीसाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट तुमच्यापाशी ठेवावे लागेल आणि तुम्हाला जमा करावे लागेल. लक्षपूर्वक काय काय शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आधार कार्ड म्हणजेच की बघा नाव आणि जन्मतारीख बरोबर असावी आणि तसेच बघा राशन कार्ड पत्रक म्हणजेच की बघा पिवळे किंवा केशरी राशन कार्ड दाखला व तसेच शेतकरी मित्रांनो सातबारा उतारा व तसेच उत्पन्नाचा दाखला हे 5 कागदपत्र तयार ठेवावे तर कर्जमाफाचा लाभ मिळवण्यात अडचणी येणार नाही. शेतकरी बांधवांनो, गेले 2 वर्ष तुम्ही ही घोषणा ऐकण्यासाठी वाट पाहत होते. आता कर्जमाफ कधी होणार, सरकार खरंच करेल का आणि शेवटी दिवाळीच्या या मंगळ मुहूर्तावर सरकारने दिलेले हे वचन पूर्ण करेल. आता बघा, पुढील 10 दिवसात प्रत्येक जिल्हा समिती तयार होणार आहे. आता त्या समितीमध्ये बघा शेतकऱ्यांची हे चेक करण्यात येणार आहे की ते तपासणी कोण करणार. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा कर्ज शेतीसाठी घेतलेले आहे का, कारण काही शेतकऱ्यांनी शेतीसाठी कर्ज काढून ते दुसऱ्या ठिकाणी वापरल्याचं लक्षात आलेले आहे. म्हणून यावेळी सरकार अगदी तपासून योग्य पात्रता न्याय देणार आहे, असे मुख्यमंत्री पत्रकारांशी बोलताना म्हणाले. आता पुढील काही दिवसात तुमच्या जिल्ह्यातील प्रशासन तपासणी करेल, तुमच्या बँक खात्यात लक्ष ठेवावे आणि पात्रतानुसार कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण करेल. म्हणून पुढील काही दिवसात सरकारचा संदेश एकाच नोटीस आणि तुमच्या खात्याला बदलाव. लक्ष ठेवा मित्रांनो, आता या दिवाळीत फटाके, फराळ आणि देव तर असतात, पण खरी आनंदाची गोष्ट म्हणजे आता सरकारने शेतकऱ्यांना दिलासा दिला. आता बघा, तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला कर्जमाफ होणार आणि जर अजून नाव नाही तर काळजी करू नका. दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या जिल्ह्यातील कर्जमाफ लवकरच जाहीर होणार आहे. शेवटी एकच गोष्ट, ही दिवाळी तुमच्यासाठी खरी सोन्याची ठरणार आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशीच लक्ष्मी रूप घेऊन सरकार तुमच्या घरात येणार आहे आणि म्हणून हसत राहा, आशीर्वाद राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गावातल्या शेतकऱ्यापर्यंत ही आनंदाची बातमी शेअर करा. जय जवान जय किसान.